लाईव्ह आहे नंतर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे ना उद्या पालखी येणार आहे, तर आज आहे ना आम्ही लोक हॅलोजनला वगैरे लावले. आज आम्ही लोक नाईट अंडरआर्म बॉक्स cricket खेळणार आहे. तर आपल्यासोबत आपली सगळी पब्लिक आहे, सचिन आहे इकडे, आपले सगळे वाडीतलेच लोक आहेत सगळे. तर लोक आम्ही लोक आता खेळणार आहेत. तर खूप धमाल असते आम्ही लोक, आणि आज आणि उद्या खेळणार आहे, खूप धमाल असते. तुम्ही बघायलाच आता या व्हिडिओमध्ये काय होतं पुढे ते. चल चालू कर. ए मी वाडीमध्ये मी काय
तू लिंबू पाणी.
आपला सामना चार ओव्हरचा असणार आहे. ए बाउंड्री कुठे आहे?
पुढे सर्वीकडे बाउंड्रीच आहे.
स्टार्ट. स्ट्राईकला अक्षय बेंद्रे, बॉलिंगला अनंत मोहिते आणि नॉन स्ट्राईकला सचिन. बाउंड्री बाउंड्री ना बाउंड्री. दोन चेंडू चार धावा.
खणखणीत चौकार.
कुठेतरी हादरा बसलेला दिसतोय यशच्या टीमला.
हा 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 हा
ते सांग, अष्टपैलू खेळाडू वगैरे आहे.
बॅट खाली नको बॉल देऊ.
नियम सांगायलाच बारा वाजता.
Come on boys. नाही नाही आउट नाही, आउट नाही, पॅन्टला लागला.
पॅन्टला लागला पॅन्टला.
चिडचा डाव नको आपल्याला.
अरे ते टीवरती दिसेल ना, चल मी जातो इकडे, काय बघण्यात अर्थ नाही.
ए दिसणार. एक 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 रन, एक रन, एक दोन रन.
तू चिडू नकोस, तू मेन आहे.
सुंदर असं कौशल्य दाखवतोय आपल्याला अक्षय. गॅप शॉट खेळतोय, कुठेतरी प्रेशर आलेला दिसतोय आपल्याला आण्याला. आणि बाउंड्री रे. किती बॉल? पाच बॉल, चार बॉल, पाच बॉल, पाच चेंडू सहा धावा. आणि ओव्हर काढलेले आहे, सहा बॉल सहा झालेले आहेत. आणि स्ट्राईकला सचिन. हा जो बॅट्समॅन आहे ना,
सचिन तेंडुलकर
हा जुन्यातला आहे.
वीस वर्षापूर्वीच आहे.
तुम्ही ज्या ज्या पायाला जे लावलाय ना, हे बघा.
आउट. सिक्स मारलेला आहे.
Thank you thank you. घे कॅमेरा घे तुझ्याकडे.
तू करतोयस काय? आता आपल्याला असे सुंदर अशी बॅटिंग बघायला मिळणार आहे. प्रशांत मोहिते आणि समोर अक्षय बेंद्रे. जे बॉलर आहे ते यश सनकेले. प्रशांत मोहितेने पण खूप सुंदर असा शॉट मारलेला आहे, उत्कृष्ट असा.
पकड आणि
आणि नो बॉलला त्यांना आउट दिलं आहे. चिटिंग आहे.
नो नाही, नो नाही,
आपण बघू शकता
अरे नो नाही, असा मारला.
हा. आणि आणि ॲक्शन बघा, ह्याला बोलतात एकदम म्हणजे आपलं काय ते खानदानी चिन्ह. <laughs> तर पकड.
आणि स्ट्राईकला आहे बब्या उर्फ तुषार भातडे.
आई एकवीरा इथं बघतो.
आई हा आई एकवीर आईचा भक्त आहे.
पकड रे.
बाउंड्री बाउंड्री चार चौका. ए नाच नाच नाच. नाही ढंटक ढंटक टोनो
लाईट बंद आली रे, लाईट बंद आली आपली.
जाएगा.
वा
ओ bad luck bad luck bad luck boy bad luck.
Simple ball
Bye fast ball मारला साल्या. आणि कुठेतरी आमच्या टीमला हादरा बसला दिसतोय. No ball no ball direct बाहेर. हा डायरेक्ट पलीकडे गेला.
ये सनगरे नेमका लिंबू आणले की बॉल आणले हाच काय कळत नाही आहे. बस जसा लिंबू फिरवतो तसा तो बॉल फिरवतोय.
हम्म
आणि ग्रीन कलर असल्यामुळे आपण दोघांना समजा लिंबू आहे की ते
हे किती किती रन?
बॅट खाली नको देऊ बॉल,
हा दहा कसले?
बॅट खाली नको देऊ बॉल, बॅट
सहा होते, एक बाउंड्री एक नो.
बॉलला की नाही.
त्याला ना बाउंड्री.
बस चार चार
नाच नाच नाच. पंधरा पंधरा.
पंधरा आले, पंधरा पंधरा.
नो मार अक्षय मार.
नो आणि व्हाईट काय पण एक घ्या.
एवढा मोठा वाईट
सोळा झाले सोळा.
दुनियातला व्हाईट आहे
तो वाईट संपायचा नाही.
हा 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 सोळा सोळा. सुनील राजा इकडेच मार.
थांब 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 घाय नको.
अति काही संडासाच आहे.
हा एक नंबर
बोल. मिडल
कुठेतरी आपल्या आपल्या टीमला हादरा बसला. आमची टीम अशी all out.
पडला पडला पडलेला आहे.
Akshay simple ball आहे.
पण सिंपल व्हायच्या दुकानात ठेवतच नाहीत. हा
अरे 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 शेर वापसी करेगा.
बस बस.
बॅट कट नाही.
कुठे गेले? जागेवरच आहेत ते.
वा चार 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 चार.
शॉर्ट रे
नको तू बाहेर गेलास तो.
सचिन, आपली टीम कुठेतरी बॅकफुटला आली. तुला काय वाटतं, काय कसं आपल्याला काय सुधारणा केल्या पाहिजेत?
नाही येणार. मला असं वाटतं की हा हा विजय हा आमचाच आहे. ऑन रेकॉर्ड बोलतोय. हा बस बस.
हो.
पाय खालून गेलाय.
आणि ही पिच आहे ना, ही बॅटिंग पी फील्ड बॉलिंग pitch आहे.
हा
कारण काय ना, या पिचमध्ये कुठेतरी अशी नमी दिसते आपल्याला.
हे सगळे खड्डे पडलेत ना, हे बॉलनीच पडलेले आहेत हे सगळे.
हा हे जे वातावरण आहे, क्लायमेट आहे ते खूप बेकार आहे, त्यामुळे <laughs>
बस बस बस, यंदा गुलाल आपला.
शॉट. ए सही खेळ शशिकांत, खेळ, बॅटिंग आहे. आणि अशा तऱ्हेने आप
कधी आला आता?
अशा तऱ्हेने आपल्या शशिकांतचं स्वागत झालेलं आहे.
काय बोलतोय माहिती नाही त्यांना.
माझी बॅटिंग ते केलं केलं ते
Underarm box cricket bowler Shashikant Mohite.
बादशाह पीर डी.
या गुलालाची मानकरी यंदाच्या.
ए जा शशिकांत, जा बॅटिंग जा जा.
ए जा बॅटिंग कर, नशीब लागतं आलेलं बॅटिंग करायला.
हे जाय, एक बाउंड्री मार, लास्ट बॉल आहे.
तू तू आपल्या टीम मध्ये
हा.
आता जेवढी येतील ना तेवढे आपल्या टीम मध्ये.
आणि आणि अपोजिट मध्ये आहे.
आणि कुठे मग आता भांडणं आहे.
पोयसर विभागामधला आपला उत्कृष्ट फ ए ए लास्ट ओव्हर ना. I know.
अंदाज नव्हता आम्हाला.
ए दादू खेळ, ए दादू खेळ, पहिलीच बॅटिंग आहे.
काय रे नाही सहा वाजता
अरे फक्त बॉलिंगच्या अपेक्षा नाही येऊ नका. आई
चार नाव चार विकेट चार बॉल मध्ये चार घेतल्या.
ए चार बॉल मध्ये तीन विकेट घेतलेले आहेत सुनील. चार चार बॉल मध्ये चार. अरे सार्थक पप्पा तुझे फेमस झाले.
संजय हा हा तुझा. रात्रीच खेळ चाले, आपण बघू शकता शुभम बेंद्रे सुंदर असा शॉट फटकावलेला आहे आणि चार रन धावा घेतल्या त्याने. चार धावा, चार रन बाउंड्री के बाहेर. सुंदर अक्षय बेंद्रे बॉलिंग करत, सुंदर एक विकेट डायरेक्ट मैदानाच्या बाहेर. ओ आनंद मोहिते यांनी असा बॉल टाकलेला आहे आणि हॅट्रिक घेतले. बॉल प्लेअर कडे असा गेला होता की जसा आंघोळ करताना जसा साबण जसा आपल्या हातातून पडतो आणि मोरतून जसा बाहेर पडतो भोकातून, सेम तसाच बॉल बाहेर गेलेला आहे. सुंदर असा. मला सागवडीत आंघोळ करताना आठवण झाली आहे. छान छान छान. हा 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 सुंदर असा अतिरिक्त सामना, चुरशीचा खेळ चालू आहे. आपण बघू शकता अनु किती आनंदामध्ये उड्या मारतोय. आनंदी आनंद करे आणि इकडे तिकडे चो इकडे, आणि प्लेस करता करता प्लेस असा केलाय की डायरेक्ट बाउंड्रीच्या बाहेर आउट.
फक्त तीन पाहिजेत. आता आपण बघू शकता, आता समजणार काय होणार रे, काय होणार. आणि विकेट पडलेली आहे महेश भात्रे यांची. खूप सुंदर अशी विकेट मिळाली आहे संजय भात्रे यांना. महेश भात्रे यांची विकेट मिळाली आहे. सुंदर. आपण बघू शकता इकडे अशी चिडाचिडी झाली आहे, बघू शकता. यश सनगले रडताना दिसत. यश सनगले यांचं आपण जेवढं कौतुक करावं तितकं कमीच. यश सनगले. आणि इथे बाबू बघू शकता.
मॅच फिफ्टी फिफ्टी झालेली आहे.
वा, फिफ्टी फिफ्टी फिफ्टी.
मॅच फिफ्टी फिफ्टी झालेली आहे.
आता काय करावं आणि काय धरावं हे सुचत नाहीये. जरा मला फिल्डिंग करू दे. ओ, आपण बघू शकता सार्थक मोसमकर पण अशा प्रकारे आउट झाले आणि आम्ही मॅच जिंकले. वा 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 वा, टाळ्या वाजवा रे बाबा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. खेळायला रंगत आलेली आहे. वा वा वा, असा कट केलेला आहे. वा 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 वा. आपण बघू शकता जसं जेव्हा घार कोंबडीचा पिल्लू नेते आणि सगळेजण हाव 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 करतात, तसं या लोकांनी एक जाळ्यात आपला एक मासा अडकवलेला आहे आणि एक पिल्लू. वाव, छान, सुंदरशी बॅटिंग. हे कोण आहे? नाही नाही नाही. आणि
अशा प्रकारे आपण जिंकलेलो आहे.
आताची विन, आताची आमची टीम विन झालेली आहे. त्याच्यावर प्रशांत मोहिते दोन शब्द काहीतरी सांगते. प्रशांत काहीतरी सांग रे, आपली मॅच टीम झाले, विन झाले.
आपली आम्ही असं होणार की आम्ही हरणार होतो, पण आम्ही मॅच जिंकलोय आपल्या कॉन्फिडन्सवर.
हा हा, बस बस बस. आता यंदा गुलाल आपलाच गुलाल.
मीच वीस रन मारले होते.
बस वीस रन एकटा ना. बस बस बस. उद्या बुंदीचे लाडू सगळे ह्यालाच.
दे ना दोन तीन त्याच्या त्याच्या सेकंड मॅच आम्ही हरलोय. खूप आपल्याला वाटत सिरीज टाय झालेली आहे, लेवलला झाली आहे.
काय नाही झाले ती. हा लेवल. काय
अरे याच्याकडे अच्छा बाबू
आता दाखतो बघ.
बॉल चेंज केलाय, आता गेम पण चेंज होणार आहे.
नवीन आता आता गेम चेंज होणार आहे. हेच मी सिरियस मी सिरियस
कोण आहे? हो जर राहू दे
ते बी आम्हाला फोन करतो रांडेचं करा.
बाबू आहे मागं रामा.
हे सिरियस क्या
ए जुना एक घे रे, एक ठेव, एका
आणि त्यांना सांग व्हिडिओ बघताना जरा हेडफोन घाला कानात. हा महत्वाची सूचना.
<laughs> भैया इथून भाई या फक्त या या ब्लॉग मध्ये शिव्या असणार आहेत खूप साऱ्या.
किपर आहे.
हे सचिन, हे सचिन इथून विचार, मी ते जातो.
मी मध्ये होते ना नातला असतो.
हे माझ्याकडे दे, मी धरून जातो. दे कसा फिरवायचा आहे तुमच्याकडे.
हा चल चल.
हा चला सगळीकडे फिरवतो, तुम्ही सर्व दिसते.
तीन ओव्हर आहेत. काय बोलतो? तीन झिरो फोर मारा.
आणि अतिसुंदर गोलंदाजी केली आहे मोहित्यांनी.
अरे हव्याला उठवून आणजा.
Four four.
तुला तिथं झोपला
आणि रघु मोहित्याला सीताराम मोहित्यांनी फोर मारलेला आहे. सीतारामचं नाव आलं बिचाऱ्याचं.
नवीन बोला पडला.
<laughs> घाबरतो पडला मोहिते.
काय काय
फोर.
कोण
अरे मसमकर साईडला वा, सगळे दिसले पाहिजे. तू असा
मी दिसलो बस झाला.
पाठ दिसते ना.
चालेल चालेल.
तीन अकरा चालतंय.
उगाच आपटतोय बॉल.
वाईट वाईट. तीन बारा चालतंय रे, देतोय रे हा घाबरलाय.
शाबास. टप्पा आउट नाही,
चार बारा चालतंय.
टप्पा आउट नाही. ए तू नको दाखव मला, बघत नाही.
वलपट वलपट.
जाऊ दे, एक बॉल शेवट.
आउट.
आउट होणार माहिती आहे.
अरे पण मॅच मध्ये असं कुठं राहतात? काय पण काय नियम तुमचे यार. हे मॅच मध्ये असे कुठे राहतात बाहेर येऊन बॅट ठेवून? काय पण नियम ठेवतात ना.
हे असं आहे ना रे.
हे आहे, राहू शकतो तो. तुझी बॅट आतमध्ये आहे ना, बस झाले. तू घराकडे राह मग. आता माहिती आहे आताची एक मॅच जिंकलायस.
झाल्या एक झाला.
हे थांब जरा.
ए त्याची नाही पण.
मला आउट करशील. तुझ्या सोडणारच नाही बॅटिंग तर पिचीत ना.
हे out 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 आहे, बॅट नाही टिकलेली.
बॅट टेकले, बॅट टेकले.
ए कॅमेरा चेक कर.
हा, चेक कर, चेक कर.
नाही मारत या काय
नाही मारत. वक्का फिरत
ए वका फिरवतोय.
ए आउट. नाही नाही, हात कुठे, तो कुठे आहे ना, हात लागला त्याच्या डोक्याला लागला.
कुठल्या टायमाला हाय काय?
नाही नाही पकड आता मीच जाणार आहे.
एक दगड मार रे, दगड ती काय साईडला तो कोणता आपटेल त्याला मागे.
तुम्ही हल्ला हल्ले ना.
ए बाबू रे, काय मग मला मागं केला होता काय?
जागेवर उभा आहे बाबू तो.
काय नाही होईत नाही रे, हरतोय रे. येऊ दे पुढे, येऊ दे.
सिंगल सिंगल आहे, सिंगल आहे, सिंगल आहे,
बॉलिंग नाही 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 बॉलिंग बॉलिंग पाच दोन.
सिंगल आहे.
बाब्या घाबरलाय रे.
हे कसला तो चौका चौका. हे आता पाच लय झाले आता ह्या पाच. ए
दोन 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 तिकडे गेला क्रॉस.
नंतर असा फिरला.
<laughs>
काय सांडलं?
एक
चार होते दाटक्यावर नाही गेला बॉल. ए चार चार.
फोर. <laughs>
एक नाही, दोघं दोघं आहे, दोघं दोघं.
आउट करायला होता बाबूला चान्स.
वाईट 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 आहे.
अरे काय बाबू, आता आउट झाला असता.
ए लास्ट आहे ना. अरे बरे स्कोर येतोय, स्कोर येतोय येतोय.
पस्तीस.
ये ये ये
बारा बॉल एकोणीस होत आहेत रे, होत आहेत.
वाईट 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 वाईट. ए याचा हात बघ.
ए याचा हात बघा, वॉर्निंग.
ए
हात बघ, हात हात बघ, हात ऍक्शन तुझा ऍक्शन अबे असा जातोय.
ऍक्शन ऍक्शन बघ कशी करतोय तू, ऍक्शन बघ. अशी अशी
हा चालेल, बघू चल.
हा बघ बघ आता तू
एक वॉर्निंग डायरेक्ट बाहेर नो देणार.
बघितलंस? ए, धाव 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 दे. हा लय फेकतो हात बघ कसा बघ असा. हे असा टाक ना, असा टाक बघ तू.
अरे काय असं टाकतोय बॉल?
ए, आता बरोबर होता, आता बरोबर होता.
धाव धाव. बघितलं हे बघ बघ बघ. काय ए
हे
काय काय लागलाय? इथं चार हंपर एका ठिकाणी उभा आहे. तू तिकडे राहा, उभा तिकडे राहा.
ए पहिल्या बॉल वाईट आहे.
वा.
Out out out.
जा उतार. टपला होता तो पण.
अरे तो धावला कशाला पण तू?
मग इकडे ठेव ना.
तो मागे बघत होता तिकडे बॉल.
काय घेऊन जातो आणि नटतो आणून ठेवतो.
घे बघा.
आउट.
चार चार
दे रे मॅच. चौका चार. जिंकलो. हे काय आता नऊ हे आठ पाहिजे आठ. हे आठ पाहिजे आठ. सहा बॉल आठ.
पंचवीस मग दहा पाहिजे.
ए
पस्तीस पस्तीस अरे सत्तावीस कसं?
पस्तीस पस्तीस बी नाही.
अरे सांग मला सत्तावीस कसं? हा, दोन फोर मारायचे माहिती आहे. आता माहिती आहे दोन माहिती आहे.
अरे
सगळ्या रन पंचवीस झाला.
ए पस्तीस काय काय यार तू मीटिंग करा आधी
पंचवीस झाला. दहा पाहिजे जिंकला काय बोलतो?
हे आठ पाहिजे आठ.
सांगतोय.
ए, दहा पाहिजे. हा विकेट
सचिन शांत राहा, मीटिंग घे संध्याकाळी.
ए चल ए चल मोठा भाऊ बोलतोय.
हो मी सांगतो किपर, तुम्ही थांबा.
ए एक किपर तू तीन तीन काय होणार?
दहा पाहिजे दहा. नऊ पाहिजे नऊ. सहा नऊ चालतंय. नाही मारीत. हा, चालतंय चालतंय. पाच आठ पाच आठ.
अरे सांग ना
ए बोललाय.
मोबाईल लावून चल काय बोला
ए बाबा चेंज बाय चेंज नाही बोलला तर ऐक जरा.
ए ए कानातून घेतला का काय?
नाही.
मस्त रे.
ए, नाही काय ओढतो कुठलं नाही.
दोन नाहीच आहे. अरे बाबा होतो ना म्हणतो पहिला मॅच.
नाही अरे पहिला मॅचला आम्ही एकवीस रन कसं घेतलं?
मगाचा.
आम्ही
कुठला आठवत नाही.
काय यार चिडता.
याला दोन लागला.
चार
चार बॉल चार, चार बॉल चार.
ए चार बॉल सात पाहिजे. सात सेवन सेवन सेवन.
हे लगेच कसे चार करता रे? बरोबर सेवन पाहिजेत.
आता ते दोन कुठलं?
एकच रन आताचा. किती चिटिंग करता रे लगेच? उद्या बघूया बोलतात.
ए बघितलं? ए काय सांगणार?
अरे गाड्या दे ना.
<laughs> आउट आहे. छातीला कुठं तो कुठं.
हे हे घे, हे घे.
मॅच विन झालोय, सिरीज जिंकलो आम्ही तीन दोन नी सिरीज जिंकलो तीन दोन ने.
अरे पहिली
ए ये का रे, सिरीज जिंकलोय.
घासून नाही, ठासून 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 ठासून.
<laughs>
बॉलर होता ना, त्याला तर कसा बी खेळ.
अंपायर कुठं आहे आता? बघ, थांब, दाखवतो जरा. खेळू दे, खेळू दे आता.
यश, याच्यावर तुझ्या तुझ्या भावना जरा व्यक्त करू शकतोस तू.
हा हा या या.
माझ्याकडे ना भावना का, माझ्याकडे भावना.
भावना व्यक्त कर तुझ्या.